आज आज तुम्ही बर, मतदानाचा हंग बजावलेला बर, आहे अजूनही मोठे कस आहेत ते उतरलेले नाही आहेत गरमी म्हणा किंवा सुट्टी म्हणा अनेक जण बाहेर गेलेले म्हणजे गांभीर्याने या लोकसभेकडे बघायची गरज आहे हा सर प्रवास करत मुंबईकर जे आहेत ते मोठ्या प्रमाणात मुंबईच्या आणि एकूण आता जर ज्या पद्धतीनं तुम्ही कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावलेला आहे अजूनही मुंबईकर जे आहेत ते मतदानासाठी उतरलेले दिसून येत नाहीयेत काय आवाहन करतो एक तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आता सुरुवात आहे मला असं वाटतं आता किती साडे दहा पावण्यात झाले असेल संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे आपण पाच वाजेपर्यंत बघू किती मतदान होतं आहे ते पण मला असं वाटतं जास्तीत जास्त मुंबईकर बाहेर पडून मतदान करतील अशी मला आहे काही नाही तेच बेटा वाक्य आपलं मतदानाचा अधिकार बजवा कळलं का आणि ज्यांना मला असं वाटतं तरुण मोठ्या प्रमाणात येतील ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाटतं मतदानाला उतरतील आणि बाकी आशा मैं आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर एम एस के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे कंप्यूटर कोर्स टैली प्राइम विथ जी कंप्यूटर प्रोग्रामिंग मराठी एंड इंग्लिश टाइपिंग ऑटो कैड कोर जावा एडवांस जावा एडवांस एक्सेल जैसे एडवांस जॉब ओरिएंटेड डिप्लोमा कोर्सेस के साथ क्वालिफाई टीचर फुल्ली एसी क्लासरूम्स, 100% प्रैक्टिकल बेस्ड ट्रेनिंग बेस्ट इंफ्रास्ट्रक्चर डिजिटल क्लासरूम्स जैसी सभी आधुनिक सुविधाएं जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना एशियन इन्फोटेक कंप्यूटर ट्रेनिंग सेंटर में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें रामेश्वर कॉम्प्लेक्स हरड़ मालव फोन नंबर नाइन फोर टू डबल थ्री जीरो फोर टू सेवन फोर